नमस्कार, Jummy's Kitchen मध्ये आज मी आपल्याला बोंबलाची भजी दाखवणार आहे. आता मी हे सहा बोंबील घेतलेले आहे, त्याचे तीन तीन भाग करून घेतलेले आहे. याला आपण मसाला लावून मग वाटून घेऊया. प्रथम मी याला मीठ आणि हळद लावून ठेवलेलं आहे, ते साधारण दोन तास मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. आता आपण त्याच्यासाठी लागणारा मसाला म्हणजे कोथिंबीर एक मूठ, तीन हिरव्या मिरच्या, सात लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं. आता मी हे वाटून घेते. आता आपण हे उघडझाप असं करून घेऊया. हा आपला मसाल्याचा ठेचा तयार झालेला आहे. त्याच्यात आपण अर्धा चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट, मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद असं घालून घेऊया. आता हे तिन्ही एकत्र करून घेऊया. आणि ह्यातलं अर्ध वाटण आहे ते आपण बोंबलाला लावून घेऊया. हे आपण असं बोंबलाला चांगलं वाटण लावून घेऊया. आता हे बोंबलाला मी असं मसाला लावून घेतलेला आहे. आता इथे पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात पाणी घातलेलं आहे, म्हणजे आपण वाफवून घेऊया. साधारण दोन मिनिटं लागतील. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. आता आपण जे बोंबील स्टीम करायला ठेवले आहेत ते आपण असे काढून घेऊया. हे बघा, बोंबील शिजले आहे, पण हे आता पाच मिनिटं आता बंद करते. साधारण मला सहा मिनिटं लागली आणि याच्यावर झाकण घालून तसंच ठेवूया. थंड झालं की आपण काढून घेऊया.
आता हे मी बाहेर काढून ठेवले, थंड झालेले आहे. आता त्यातले हे बोंबील काढून ह्याचे असे आपण काटे काढून घेऊया. हा एकच काटा असतो, तो आपण बाजूला काढूया. असे हे सगळ्या बोंबिलाचे काटे काढून घेऊया. थोडे गरम आहे. आता आपण सगळे काढून घेऊया. आता हे आपण जे उकडलेले बोंबील होते ते इथे ठेवलेले आहेत. मी त्याचे सगळे काटे काढलेले आहे. एक कप मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण घालून घेऊया. थोडंसं मी काढून ठेवते, समजा कमी लागलं झालं तर पण घालता येईल. त्या दोन चमचे मोठे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे बोंबील जरा खुसखुशीत होतात. आणि अर्धा चमचा मीठ. आता हे दोन उभे चिरलेले कांदे आहेत, त्यात मी ह्याच्यात घालून घेते पिठामध्ये. आधी आपण हे पिठात चांगले कुस्करून घेऊया. आता हा उरलेला जो मसाला होता, आपण जो अर्धा घेतला होता, तो ह्याच्यात घालून घेऊया पिठात. तो तो पण ह्याच्यात मिक्स करून घेऊया. ह्याच्यात पाणी अजिबात घालू नका, कारण पाणी न घालता ही भजी एकदम कुरकुरीत आणि कडक होते. बोंबलाला पण आपल्या पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे ती एकदम त्याच्यात भिजली जातील. सगळं पीठ आहे ते आपण कांदा बिंदा या बोंबीलमध्ये घालून घेऊया आणि त्याच्यात आता आपण मिक्स करूया. याच्यात मी पाणी अजिबात घातलं नाहीये. ही अशी चांगली मिक्स करून घेऊया. पाणी लाग घालायची काही गरज नाहीये, त्यातच हे झालेलं आहे.
फक्त हे जे पीठ उरलं होतं एक चमचाभर ते मी घालून घेते, थोडंसं ओलं आहे म्हणून. आता ही आपली भज्याचं पीठ तयार झालेलं आहे आणि आता आपण तळून घेऊया. आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आपण चटणीमध्ये मीठ घालून घेतलेलं होतं, बोंबलाला सुद्धा आधी मीठ लावलं होतं, म्हणून अगदी थोडंसं मीठ त्यात घालून घ्या. आता दोन चमचे तेल मी या भजीच्या पिठात घालून घेत आहे. हे दोन चमचे तेल घातलेलं आहे भरून आणि आपण आता ह्याची भजी करायला घेऊया. आता परतायला घेऊया. भजी चांगली खरपूस झालेली आहे, आपण परतून घेऊया. आता ही झालेली भजी आपण काढून घेऊया. आता ही झालेली भजी आपण ह्याच्यात काढून घेऊया. पुन्हा भजी घालून घेऊया. अशी सगळी भजी घालून घेऊया.
आता ही आपल्या बोंबलाच्या भजीची रेसिपी तयार झालेली आहे. ही पुदिन्याची चटणी आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही मला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन क्लिक करा, म्हणजे माझे पुढील व्हिडिओ दिसतील. आता ही जी पुदिन्याची चटणी आहे ती जर आपण रोज जेवणात सकाळ संध्याकाळ खाल्ली तर स्किन छान टवटवीत होते, त्या त्याला ग्लो छान येतो. तर ही जरूर नेहमी करावी. धन्यवाद.